नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज आपल्या महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींना एक नवीन खुशखबर देणार आहोत, लाडकी बहीण योजनेच्या नवीन अपडेटबद्दल. चला जाणून घेऊया. महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला एक हजार पाचशे रुपये मिळतात. हे सरकारची आर्थिक मदत आहे. नवीन अपडेटनुसार नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आता बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सर्वांनी आपल्या खात्यात तपासून बघा किती रक्कम आली आहे. काही महिलांना पैसे आले आहेत, तर काहींना अजूनही थोडा काळ वाट पाहावा लागेल. म्हणूनच जर तुमची ई के वाय सी अजून पूर्ण झाली नसेल तर लवकर पूर्ण करून ठेवा, अन्यथा पुढचे हप्ते मिळण्यात अडचणी येऊ शकतात. सरकार पुढच्या महिन्यात डिसेंबर आणि जानेवारीची संयुक्त रक्कम तीन हजार रुपये मिळण्याची शक्यता वाढत आहे, पण अधिकृत घोषणा अद्याप आली नाही. त्यामुळे आपल्या खात्यात पैसे आले आहेत की नाही हे बँक ॲप किंवा पासबुकमध्ये एकदा चेक करा. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये लिहा, तुमचे पैसे आले का? धन्यवाद.